ऐन पावसाळ्यात महाड औद्योगिक क्षेत्रातील रस्त्यांना खड्डे पडले असून वारंवार ये जा करणारी अवजड वाहने यावरून जात असल्यामुळे खड्ड्यांमध्ये छोट्या मोठ्या गाड्यांचं नुकसान होत आहे. या रस्त्यांच्या डांबरी कामासाठी लाखो रुपये मंजूर झाले होते. मात्र उशिराने शहाणपण सुचलेल्या प्रशासनाने काँक्रिटीकरण कामाची मागणी केली आणि त्यानंतर या कामाला मंजुरी देखील मिळाली आहे. नांगलवाडी ते बिरवाडी हा रस्ता महाड औद्योगिक विकास महामंडळ यांच्या ताब्यात आहे. देखभाल दुरुस्तीवर प्रतिवर्षी यावर लाखो रुपये खर्च होतो. मात्र या पावसाळ्यात या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. महाड MIDC मधील रस्त्यावर कायम रासायनिक कंपन्यांचा माल घेऊन येणाऱ्या अवजड वाहनांची संख्या अधिक असते. शिवाय नागरिकांची वाहने, प्रवासी वाहतूक करणारी वाहने यांची देखील वर्दळ कायम असते. तर या काँक्रिटीकरण कामासाठी सुमारे 93 कोटी रुपये मंजूर झालेत. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेल्या डांबरी रस्त्यावर अनेक खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. महत्त्वाचे म्हणजे सध्या अस्तित्वात असलेल्या या डांबरी रस्त्यावर आता खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. महत्त्वाचे म्हणजे अंतर्गत रस्ते दुरुस्ती आणि इतर कामे जैसे थे ठेवून ठेकेदार पैसे उकळत आहेत. मातीने भरले जाणारे खड्डे अवजड वाहनांच्या वजनाने काही तासातच जैसे थे स्थितीत होतात, असे कामगार वर्गाकडून बोलले जात आहे.